या चहा प्यायला. आमच्या घरात आरती चालू आहे. आरती म्हणजे ती रोज असते. इथं महिमाचा पप्पा करत असतो, पूजा करतो. स्वतः त्याला चपाती बनवूया. वांग्याची भाजी झालेली आहे, स्वतः चपाती बनवूया. आणि महिमा, माणसाचा उपवास घरी असतो ना, म्हणजे उपवास असतो ना, तर लवकर आंघोळ होते. मला सांग ना म्हणाला, मी बनवून दिलं असतं तुला. ठीक आहे, भांडणं होतातच. तुला बोलते मी, मला सांगायचं ना. फ्रेंच रोल काय बांधलंयस? अरे बघ, तुला व्हिडिओ दाखवून बोलते. हा रे मम्मी, बघा, हेअर स्टायलिशची मुलगी पण घरात फक्त भाजी बनवायला फ्रेंच रोल. बाबा, तेल बघ, वशाड पडला तेवढा तर टाकलाय. हा वशाड पडला वर्ड माझ्या आईचा आहे.
एवढंच टाकलंय.
काय बनवते काय पण? बटाट्याची भाजी मी बनवू का? माणसाला एवढा पण राग नसावा.
भारी बनव.
माई मा माई माई.
अरे यार.
आम्ही दोघी बहिणी दिसतो का बघा जरा, सांगा आम्हाला.
हा.
दोघं तोंड फिरवतात, त्यांना कळलं तर पाहिजे की.
अरे
जरा कमेंट्स करा, आम्ही दोघी बहिणी दिसतो का?
हम्म.
मी हिची मम्मी आहे बाय the way, आणि ही माझी मुलगी आहे आणि ही सुद्धा आहे. बघा, ही लगेच येते धावत मध्येच उडी मारायला. मला जायचंय जिमला, पण कर्ल्स करून या. या मॅडम, बस खाली गुडघ्यावर.
फणी.
नाही, फणी नको, बस खाली.
अरे का?
ये लवकर, चल.
पकड असं.
असं पकड. हा, पकड.
ही मग तोंडावर.
पकड हा. बघूया कसं होतं तो.
नीट कर.
मी जर टीव्ही मधले बघितलंय.
नीट करा. मी जोकर दिसेन नाही ना?
नाही, अरे ते हे होतं, काय म्हणतात ते, टीव्ही मध्ये बघितलं तसं करू का?
अरे मम्मी, काय पण एक्सपेरिमेंट.
टीव्ही नाही, सॉरी, व्लॉग. सरळ बघ.
अरे ते उलट असत.
नाही, असं असतं, उलट नाही.
अरे असं नकोय मला पण. शी, मी माकड दिसतीये.
मग तुला कसं पाहिजे?
अस.
अरे उलट करणं तर कसं होणार माहितीये काय? म्हशीच्या शेंडीसारखं होणार आहे बघ. हे असं.
अरे पण माझी केस आहेत ना तशी, म्हणून येत आहे तसं.
असं करायचंय, असं पाहिजे.
जाऊ दे, नको करू.
मग इकडे ये, दाखवते तुला.
बाजू. तू ऍक्च्युली तू क्या की है बाल को?
नको.
सरळ बघ ना, सरळ.
काय नाही केलं. उई मग.
देख.
मी काय बोलते, नॅचरल आहे तेच चांगले आहेत असं मला वाटतं. राहू दे मम्मी.
हा मग आता तिकडचा केला, तिकडचा कशाला सोडते?
बस बस बस, I am happy.
पण हे मध्ये नको ना करू, हे मध्ये करते म्हणून ते तसं झालंय. थांब, मध्ये भांग नको ना ठेवू. आता सध्या तरी हे केस आहेत तसे वाट म्हणून म्हशीसारखी येतेस. ब्लॉग बघ कुठे चाललाय.
तेरे नाम, तेरे नामचा फोटो लावते. नाही, ते नको करू मध्ये कर.
अरे मग तू खाली मान का, ते मला नाही करायला होत आहे.
असं काय? अरे दोन नको घेऊ, घे मधला हाय ते घे, दोन नको घेऊ. अरे दोन नको घेऊ, हे घे हे.
तेच तर मी तुला एवढा वेळ दिवस सांगते तुला, म्हणून सांगते मिडल पार्ट कधी काढू नको. तरी गाववाल्यांसारखा त्या म्हशीसारखा मिडल पार्ट करते.
अरे तू केसच तशी कापलीस माझी.
नाहीये मिडल पार्ट तुझा पहिल्यापासून आहे, तू हे बोलूच नकोस.
मग तेव्हा केस मोठी होती.
अशीच
पकड, मी करते.
सेट करण्याचं स्ट्रेट करू. सो गाईज, आमच्याकडे गेलेली आहे लाईट आणि ही बघा केवढी घाबरली आहे. ॲक्च्युली ढग पण गडगडत आहेत आणि खूप असं काळोख झालाय आणि भयंकर पाऊस पडतोय. तुम्ही बघितलं असेल पाऊस किती पडतोय तो. ए मी दिसत नाहीये महिमा.
अरे बंद झाली लाईट.
अरे प्रेणू थांब, मध्येच आली प्रेणू.
तिथे कुठे जाते?
अरे ते दाखवते. सो हवा तर सुंदर सुटली आहे, थंड हवा आहे, पण आता खूप पाऊस आहे. सगळी लाईट गेली.
ही बघा, हिला बघा.
हे बघा पूर्ण बिल्ड. हे जे इन्व्हर्टर जिकडे असेल ना तिकडेच फक्त हे.
आणि माझी चादर नाही काढली आहे. मम्मी, माझी चादर काढ.
अरे देवा, ही खाली जाईल चादर कशी झाली अशी? खाली गेली मेले.
अरे यार,
पकड पकड, वजन झाली आहे.
ओली झाली आहे ती म्हणून वजन झाली आहे.
हो तुला मी सांगितलेलं इकडे वरती टाक म्हणून. आता ओलीच आहे ती, काय फायदा नाही आहे.
आता बघ.
आणि बघा ही केवढी घाबरते, काय करू आता हिचं. चल जेवण घे, चल इकडे. सो गाईज आता काही दिसत नाही, मी दाखवते. हा बापरे भात केवढा घेतलाय मी.
थांबा थांबा, ह्याच्याने दाखव.
हे बघा मुगाची आमटी मस्तपैकी, लोणचं. हेच बघा ना, इथे वांग्याची भाजी, मुगाची आमटी, भात आणि चपाती. चपाती नाही, ही मल्टीग्रेन आट्याची भाकरी आहे आणि इकडे लोणचं लपलं आहे.
लोणचं.
ठीक आहे. सो आम्ही आता ह्या काळोखामध्ये जेवतोय आणि ढग, बापरे ढग बघा ना, ढग ढग कसे ओरडतात.
मला पाऊस खूप आवडतो.
नको उगाच वेस्ट करू, थांब ना. आता करेल करेल.
माहिती आहे मला.
कुठे जायचंय? कुठे? अरे हा, जाऊया. तिकडे का दाखवतेस मला? अगं, पाऊस आहे. ऐक ऐक ऐक, तू जाऊन आली ना बेटा. पाऊस आहे ना आता खाली. माहिती तिला बोलते.
तिला सकाळी पप्पा बोलला ना, पावसात भिजशील, मजा येईल. तिने सिरियसली घेतलंय.
नेते नेते, चल चल जाऊया. मला कपडे तर घालू दे, मी मॅक्सीवर थोडी नाही येणार आहे बेटा. बघ कशी करते.
चिनू, ऐक ऐक, सिट डाऊन. मम्मी मॅक्सी घालून येते, मग आपण.
खाली एकदा जायचं बोलले की तिला. चल. चला आता. मी नाही येत, जातो. ही महिमा, मी नाही येत जातो बोली तर गेली ती. ए मी मम्मी नको येऊ. मी नको येऊ? मग चल ना. मी नाही येत, मी नाही येत. चल चल चल.
चिल्लावर.
जोर से चिल्लाती है यार ये तो. हे भाई, मी बारीक बारीक पाऊस आहे. ही जाम नाही, हिच्यामुळे खाली यायला लागले. नाही तर हिने शी सू क्लीन केली नसणार म्हणून ओरडली आहे. नाही तर ती आलीच नसती खाली. चल फटाफट. पाऊस आहे, दिसतो पाऊस बारीक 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 आहे, पण मोठे दाणे आहेत.
बस, बाय गाईस.
चावते बघ बघ मस्ती. तिकडे सोस नाही पळायला माझा.
रबर.
पण तिला.
अरे, मी पाठी घेपर्यंत उतरते पण खाली.
कोणाचं आहे? कोणाचं आहे? पाहिजे घे. वाकडा आहे मोबाईल.
अब सही है मैडम, अब सही है, अब सही है.
ओके.
सो इथपर्यंत ब्लॉग बघितल्याबद्दल thank you so much. आणि कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की सांगा. आज प्रेणूची किती मस्ती होती तुम्ही बघितलीच असेल.
ही बघा.
आणि जसं मी तुम्हाला म्हणजे प्रॉमिस नव्हतं केलेलं, पण मी आज तुम्हाला दाखवणार होती फोटो महिमाच्या लहानपणीचे बड्डेचे. मला एक अल्बम भेटला आहे, तो आज लाईट नव्हती म्हणून मला दाखवता नाही आला, मी तुम्हाला उद्या दाखवीन. आणि हे बघा इकडे कसं झोपलं आहे. हिचं गुड नाईट झालेलं आईस्क्रीम खाऊन. बघितलं हिला अजिबात नाही आवडत.
कॅमेरा नाही आवडत.
आणि तिला कळतं की तो कॅमेरा तिच्यासमोर आणलाय किंवा तिला फोटो काढतोय. घमंडी आहे. So <laughs> thank you so much. नवीन असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जर माझा ब्लॉग आवडत असेल तर नक्की मला कळवा आणि प्लीज सबस्क्रायबर वाढू द्या. Good night.